दीपावली सणाला आजपासून प्रारंभ झाला. त्यानिमित्त आज पहाटे श्री अंबाबाई मंदिराच्या शिखरावर काकडा प्रज्वलित करण्याचा धार्मिक विधी पार पडला. त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत म्हणजे आणखी पंधरा दिवस ही प्रथा सुरू राहणार आहे. बोचऱ्या थंडीत होणारा काकडा प्रज्वलनाचा धार्मिक विधी पाहण्यासाठी भाविक पहाटे तीन वाजल्यापासून गर्दी करतात. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी पूर्ण पीठ म्हणून श्री अंबाबाई मंदिराचा उल्लेख केला जातो. या मंदिरात दिवसभर नित्यनैमित्तिक पूजा अर्चा तसंच अन्य धार्मिक विधी पार पडतात. पहाटे चार वाजता होणारी काकड आरती ते रात्री दहा वाजता होणाऱ्या शेजारतीपर्यंत एकूण पाच आरती पार पडतात. याचबरोबर दरवर्षी दीपावलीच्या पहिल्या दिवसापासून मंदिराच्या मुख्य शिखरावर काकडा प्रज्वलित करण्याचा धार्मिक विधी होतो. गेली अडीचशे वर्ष हा विधी अखंडपणे सुरू आहे. मंदिराचं हे मुख्य शिखर साधारण चाळीस फूट उंचीवर आहे. या शिखराच्या अवघ्या दोन फूट दगडी टप्पे वजा पायऱ्यांचा आधार घेत मुख्य शिखराकडं पाठ करून वर चढावं लागतं. एका हातात प्रज्वलित झालेला काकडा आणि दुसऱ्या हातानं तो सांभाळण्याची कसरत करत मानकरी जेव्हा शिखराकडं एक एक पाऊल टाकत पाठमोरा वरच्या दिशेनं चालत जातो तेव्हा उपस्थितांच्या अंगावर अक्षरशः शहारे येतात. तुपामध्ये भिजवलेल्या वातींच्या जुडग्यापासून हा काकडा तयार केलेला असतो. यावेळी बोचरी थंडी आणि सनईच्या मंजूळ आवाजानं मंदिर परिसर चैतन्यमय बनतो. आज काकडा प्रज्वलनाचा धार्मिक विधी पार पडला. हा विधी पाहण्यासाठी भाविकांनी पहाटेपासूनच मंदिरात गर्दी केली होती. मंदिराच्या सर्वोच्च शिखरावर देवदेवतांचा रहिवास असतो, या भावनेतूनच हा विधी केला जातो. त्यानंतर देवीची घंटानादासह आरती झाल्यानंतर दर्शनासाठी मंदिर खुलं होतं. येत्या त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत म्हणजे आणखी पंधरा दिवस हा विधी होणार असल्यानं भाविकांना एक धार्मिक पर्वणी मिळणार आहे.